सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मूर्तिजापूर शहरात भाजपाच्या पुढाकारातून नमो चषक मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत आमदार हरीश पिंपळे यांच्या वतीने भव्य क्रीडा स्पर्धा मूर्तिजापूर तालुक्यात आयोजित करण्यात आल्या होत्या. मॅरेथॉन स्पर्धेला शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून आमदार हरीश पिंपळे यांनी हिरवा झेंडा दाखवून सुरुवात केली. यावेळी थंडीच्या कडाक्यात मूर्तिजापूरकरांनी धावण्याचा आनंद घेतला. या मॅरेथॉन स्पर्धेत 400हून अधिक विद्यार्थी व नागरिकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. विशेष म्हणजे या मॅरेथॉन स्पर्धेत शहरातील मनोहर ताकतोडे या 71 वर्षीय आजोबांनी आपला सहभाग दाखवत धावण्याचा आनंद घेतला. स्पर्धेत प्रथम क्रमांक प्रणव खंडोबल्लर याला 51,000 रुपये, द्वितीय क्रमांक आकाश मोरे याला 31,000 रुपये तर तृतीय अजय होले याला 21,000 रुपयांचे बक्षीस आमदार हरीश पिंपळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. यावेळी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भाऊराव घुगे, माजी नगराध्यक्षा मोनाली गावंडे, तालुकाध्यक्ष भूषण कोकाटे, शहराध्यक्ष रितेश सबाजकर, कमलाकर गावंडे, राजू कांबे, कोमल तायडे, आयुषी तायडे, अमोल प्रजापती, अमित नागवान, पप्पू पाटील मुळे, सुधीर दुबे, गोपाल दायमा आदी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुऱ्हेकर, अकोला.